विशाळगड आणि गजापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर एमआयएमचे नेते महेशकुमार कांबळे यांचे पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार बंटी पाटील यांच्यावर टीका कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड आणि गजापूर घटनेच्या पार्श्वभूमीवर एमआयएमचे एमचे नेते डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी कोल्हापूर उपजिल्हाधिकारी कार्यालयात या घटनेच्या निषेधार्थ दोषींवर कारवाई करण्याचं निवेदन दिलंय आणि यावेळी बोलताना डॉ महेश कुमार कांबळे यांनी विशाळगड आणि गजापूर येथील घटनेचा निषेध केला आहे या घटनेबाबत पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि काँग्रेसचे आमदार बंटी पाटील यांनी एकदाही वच्छता केली नसल्याची टीका करत या घटनेमधील दोषींवर तात्काळ अटकेची कारवाई करावी आणि या घटनेबाबत गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली शिवाय कोल्हापूरचे नवनिर्वाचित काँग्रेसचे खासदार शाहू महाराज छत्रपती यांना भरभरून मताने निवडून दिलेल्या विशाळगड आणि गजापूर येथील मुस्लिम समाजावर अन्याय करणाऱ्या काही हिंदुत्ववादी समाजकंटकांनी हे कृत्य के केलेलं असून नवनिर्वाचित काँग्रेसचे खासदार शाहू महाराज छत्रपती त्यांचे पुत्र संभाजीराजे छत्रपती हे मुस्लिम समाजाच्या विरोधात का चालले आहेत असा प्रतिप्रश्न करून गंभीर टीका केलेली आहे विशाळगडावरील अतिक्रमणाचा विषय हा न्यायप्रविष्ट असून सदरच्या विषयात प्रशासन निर्णय घेईल परंतु काही समाजकंटकांकडून अशा प्रकारच्या घटना होत असताना मात्र राजकीय नेते गप्प आहेत अशा समाजकंटकांवर गुन्हे दाखल करून कारवाई न केल्यास समस्त दलित समाज मुस्लिम समाजाबरोबर असून येणाऱ्या काळात दलित मुस्लिम आणि बहुजन समाजाला एकत्रित करून संविधानिक मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा यावेळी डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिला आहे सध्या कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड आणि गजापूरमध्ये जी काही घटना घडली तिथल्या अतिक्रमणाचा विशाळगडचा विषय असेल तो सध्या न्यायप्रविष्ट आहे म्हणून प्रशासन तिथं जी काय कारवाई करेल त्याला कुणाचाच विरोध असणार नाही पण विशाळगड सोडून गजापूरमध्ये काल जी घटना घडली मुस्लिम समाजातील आमच्या सर्व समाज बांधवांची घरं उद्ध्वस्त करण्यात आली महिलांना मारहाण करण्यात आली लहान मुलांना मारहाण करण्यात आली गाड्या पेटवण्यात आल्या अशा पद्धतीचं कृत्य ह्या समाजकंटकाने केलेलं आहे आणि ह्या गोष्टीचा मी एम आय एम व सर्व पक्षांच्या वतीनं आज जाहीर निषेध करतो आणि मुळातच या थोड्या दिवसांमध्ये विधानसभेची निवडणूक आहे काही का महिन्यांपूर्वीच राजांना या मुस्लिम समाजानं भरभरून मतदान देऊन निवडून आणलं होतं पण त्यांचेच चिरंजीव छत्रपती संभाजी महाराज आज एवढ्या विरोधात मुस्लिम समाजाच्या कशासाठी चाललेत ह्याचा अभ्यास करण्याची आज वेळ आलेली आहे कारण जर मताचं ध्रुवीकरण ध्रुवीकरण करण्याचा हेतू यांचा असेल हिथून त्यांना आमदार व्हायचा असेल अशा पद्धतीची परिस्थिती ते निर्माण करतायत आज मला एक सांगायचं आहे भारत देश अजूनही संविधानावर चालतो भारत देशामध्ये बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधानच चालतं पण छत्रपती संभाजी महाराजांना इतकी घाई का झाली होती सध्या मोहरमचा काळ सुरू आहे मुस्लिम समाजामध्ये पंजे बसवले जातात मग यांना सा या कोल्हापूर जिल्ह्यात महाराष्ट्रामध्ये दंगल घडवायचे आहे का ह्यांचा उद्देश काय आहे आणि या सगळ्या गोष्टीचा एक सारांश निघतो की येणारी विधानसभा निवडणूक कुठंतरी डोळ्यासमोर ठेवून मुस्लिम समाजाच्या भावना भडकवून मुस्लिम आणि हिंदू अशी दंगल व्हावी असा प्रयत्न हे लोक करत आहेत का असा प्रश्न निर्माण झालेला आहे म्हणून माझं या महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना एक आव्हान आणि विनंती आहे की ज्या फुले शाहू आंबेडकरांचं नाव या कोल्हापूर जिल्ह्याचा वारसा म्हणून घेतलं जातं त्याच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जर अशा अन्यायकारक घटना मुस्लिम समाजावर घडत असतील तर मुस्लिम समाज हा एकटा नाही आहे या सर्व हिंदुत्ववादी समाजकंटकांनी लक्षात घेतलं पाहिजे या मुस्लिम समाजाच्या खांद्याला खांदा लावून आज या महाराष्ट्रातला दलित समाज छाती ठोकपणे उभा राहणार आहे त्यामुळे मुस्लिम समाज एकटा राहिलेला नाही म्हणून मी सांगतो गृहमंत्र्यांनी तत्काळ यात दखल घ्यावी आणि गृहमंत्र्यांनी डी चौकशी लावावी म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातली ही जी काय घटना आहे त्या घटनेमागे सूत्रधार कोण आहे या सूत्रधाराचा हेतू काय आहे हे, का हे सुद्धा आपण तपासलं पाहिजे या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री बंटी पाटील एक शब्द बोलायला तयार नाहीत विद्यमान पालकमंत्री हसन मुश्रीफ एक शब्द बोलायला तयार नाहीत ते तर दर्ग्याच्या मुजावर हो आहेत मग मला काय म्हणायचं आहे आम्ही प्रशासनाकडे न्याय मागायला आज आलो आहे पण प्रशासनाची पण भूमिका कुठंतर संदिग्ध दिसते त्यामुळं प्रशासनालासुद्धा आमची विनंती आहे ज्या लोकांनी अन्याय केला आहे त्या लोकांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे तो कितीही मोठा असो किंवा छोटा असो तो जिल्ह्यातला असो अगर जिल्ह्याच्या बाहेरचा असो त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे नाहीतर येणाऱ्या काळामध्ये दलित मुस्लिम बहुजन समाजाला एकत्रित करून हे आंदोलनाची व्याप्ती वाढवून पूर्ण पश्चिम महाराष्ट्रात संविधानिक मार्गाने आंदोलन उभं केलं जाईल असा मी इशारा देतो थांबतो जय भीम जय भारत जय जिजाऊ जय शिवराय ब्युरो रिपोर्ट एस मराठी कोल्हापूर